नमस्कार मंडळी, मी आनंदी, आपले यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त, मी पण मस्त. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जुन्या कपड्यांपासून आहे ना मी आज गोधड्या शिवलेले आहेत, डबल बेडच्या, सिंगल बेडच्या, आणि खूप छान स्वस्तात मस्त अशी फिनिशिंग देणार आहे तुम्हाला. आणि तुमच्या जुन्या कपड्यांपासून मी गोधड्या शिवून देते. आणि सिंगल बेडच्या, डबल बेडच्या सर्व काही ना गोधड्या तुम्हाला जशी साईज हवी असेल तशी मी गोधड्या शिवून देते. अगदी सिल्कच्या साड्यापासून, जुन्या ब्लँकेटपासून, जुन्या कपड्यांपासून मी असे गोधड्या शिवून देते. आणि फिनिशिंग एक नंबर आहे आपली. आज मी नऊवारी साडीपासून दीड पट्टीची गोधडी दाखवते शिवलेली. आणि तुम्हाला पण थंडी शिवायची असेल ना, खूप अशा थंडी पडली आहे नऊवारीची साडी तुम्हाला पण तुमच्याकडे असेल तर नक्की शिवून घ्या. तर आज मी तुम्हाला दाखवते नऊवारी साडीपासून गोधडी शिवले, अगदी बेडशीटाचा कमीत कमी वापर करून एकदम पातळ गोधडी शिवलेले. आणि मी अगदी शेवटचे किम मी शेवटपर्यंत सांगते किंमत, प्राइस आणि सर्व दीड पट्टी, दीड पट्टी, डबल बेडची ही साईज काय असते हे पण तुम्हाला समजून सांगते, म्हणजे तुम्हालाही समजेल आणि तुमचा पूर्ण न वेळ घालवता आज मी तुम्हाला दाखवते. आज मैत्रिणी नऊवारी साडीपासून तुमच्याकडे पण अशा नऊवारी साडी असेल तर नक्की गोधड्या शिवून घ्या. तुम्हाला जर घरी शिवायची असेल तर नक्की मी पाठीमागचे व्हिडिओ टाकले त्याचे बघून नक्की शिवून शिवून घेऊ शकता. आता हे दीड पट्टीचे आहे नऊवारी साडी, खालून वरून एक पूर्ण होऊन जाते बघा ही नऊवारी साडी. आणि पाहू शकता बघा एवढी आहे उंचीला दीड पट्टी, एकदम मशीन वॉशेबल. बघा दीड पट्टी साईज म्हणजे काय, एवढी अखंड साडी, हे रुंदी, साडीची रुंदी म्हणतात ह्याला, दीड पट्टी म्हणतात. हे एक पट्टी आणि हे अर्धी पट्टी, ह्याला दीड पट्टी म्हणतात. आणि ह्यालाच मी असा कॉन्ट्रास्ट आहे ना तुम्हाला दाखवते फिनिशिंग वगैरे कशी एक नंबर आहे की नाही बघा. आणि ह्याच्यावरती अशी डॉट डॉट फुलं होते, ह्यालाच मी कॉन्ट्रास्ट असा गोट मारलेला आहे बघा. साडीचा कपडा यूज केलेला आहे बघा, पाहू शकता फिनिशिंग वगैरे कशी आहे, कुठेही चून वगैरे आलेली नाही, फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही बघा आपली. आणि कुठेही तुम्हाला दिसतेत का बघा, दोन दोन अडीच अडीच इंचावरती आपले बॉक्स आहेत बघा. फिनिशिंग अजिबात गोळा झाली नाही. बॅक साईडने पण पाहू शकता, तुमच्याकडे पण अशा नऊवारी साड्या असतात तर नक्की थंडीमध्ये अशा गोधड्या तुम्ही शिवून घेऊ शकता. बघा हे बॅक साईडने बघा कुठेही काही गोळा झालेला आहे. बॅक साईडने पण पाहू शकता फिनिशिंग किती आहे. आणि मी याच्या बेडशीटापासून आणि नऊवारी साडीपासून हे गोधडे शिवलेले आहे, याचे मी तीनशे रुपये घेतलेले दीड पट्टीचे. बघा फिनिशिंग बॅक साईडने तुम्हाला कुठेही गोळा झालेले का, अजिबात नाही. हां तशाच प्रकारे आता तर मी राहते कुठे, निगडी, निगडीमध्ये रुपीनगर, रुपीनगर पुणे या ठिकाणी मी राहते. आणि जर तुम्हाला जर माझ्याकडे कॉन्टॅक्ट म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवरती आपला नंबर आहे त्याच्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. पण आत्ता गोधडी शिवायला टाकता तर तुम्हाला दोन महिन्यानंतर गोधडी भेटेल. बघा बघा फिनिशिंग एकदम मशीन वॉशेबल बसता एकदम. तो टाका बिगर चटईचा टाका, अजिबात गोळा होणार नाही आणि बिलकुल थंड पडणार नाही. थंडीमध्ये खूप छान आपली अशी मस्त गोधडी आहे बघा. फरशीवर बघा अजिबात घसर नाही, बिगर चटईचं टाका कसंही पण हातरा अजिबात घसरणार नाही. हा बघा आता एवढी रुंदी एवढी उंचीला ही एक दोन माणसं आरामशीर झोपू शकतात. आणि उंचीला म्हणलं तर डोक्याखाली पायाखाली पूर्ण घेऊ शकतात. तुम्हाला मी उंचीला घेऊन दाखवते बघा. आणि पांघरायचं म्हणलं पांघरायला पण यूज करू शकता, हातरायला म्हणलं हातरायला पण यूज करू शकता. आता मी तुम्हाला उंचीला दाखवते बघा. आता डोक्याखाली म्हणलं डोक्याखाली घेऊ शकता, पायाखाली म्हणलं पायाखाली घेऊ शकता. डोकं पायाबरोबर बरोबर दोन्ही साईज होऊ शकते आणि दोन माणसं आरामशीर झोपू शकतात आणि सिंगल माणूस आरामशीर पांघरू शकतात. अशी आपली गोधडी आहे.
एक नंबर. झोपण्यासाठी दीड पट्टी डबल माणसाला भरपूर होते आणि पांघरायसाठी म्हणलं तर डबल बेडची गोदडी लागते दोन माणसं झोपण्यासाठी. हे सिंगल माणूस आरामशीर झोप झोपू शकतं. नऊवारी वगैरे एकदम. आणि याचे मी किती घेतलेले तर तीनशे रुपये घेतले. फक्त बेडशीटांचा वापर करून, नऊवारी साड्यांचा वापर करून याचे तीनशे रुपये घेतले. आम्ही जर कटिंग करून देत असाल व्यवस्थित तर त्याचे मी तीनशे रुपयेच घेणार आहे. वॉशेबल गोदडी आहे. बघा बॅक साईडने पण असं बघा पाहू शकता. मशीनमध्ये वापर कशी वापरा, एक ते सिंगल म्हणलं तर सिंगल माणूस धुवू शकतो, अजिबात वजन नाही. नऊवारी साडीपासून गोदडी शिवलेली आहे. पण दुसरी दाखवते. तुमच्याकडे सिल्कचे साडे भरपूर आहेत, जुने ब्लँकेट आहेत, जुने ब्लँकेट वापरून वापरून म्हणजे असं पूर्ण गेलेलं आहे, त्याच्यामध्ये काही नाही. तर तुमच्याकडे अशा कपाटाचे सिल्क साड्यापासून असे गोदडी शिवू शकता. मी डबल बेडचे शिवलेले आहे. तर बघा सिल्क साड्या काटापदरापासून म्हणलं तर काटापदरापासून शिवू शकता. आणि डबल बेडचे खूप हलकी फुलकी गोदडी आहे, अगदी ब्लँकेटपासून याचा वापर केलेला आहे. बघा आता हे पूर्ण ब्लँकेटपासून आता हे वापर केले, डबल बेडची गोदडी आहे. तुम्हाला पदर टाकायचं तर टाकू शकता, फक्त उंचीला ना उंचीला जास्त होणार नाही. आणि तुम्हाला जर उंची जास्त हवी असेल तर पदर टाकावाच लागतो. बघा आता हे पूर्ण खाली पायाखाली मला तर घेऊ शकता, डोक्याखाली मला तर डोक्याखाली घेऊ शकता. आणि त्यालाच मी असा कॉन्ट्रॅक्ट आहे ना असा कॉन्ट्रास्ट मी गोट मारलेला आहे, जेणेकरून उठून दिसावं पाहिजे. आणि हा पूर्ण साडीचाच गोट आहे, एक्स्ट्रा वगैरे काही कापड वापरलेलं नाही. आणि ही रावेतवरची ऑर्डर आहे, रावेतवरचे मला तीन गोदडे आलेले आहेत. आणि तुम्हाला बॅक साईडने पण पाहू शकता. तुम्हाला सिल्क साड्या म्हणलं तर सिल्क साडीचे पण गोदडी शिवू शकता. आणि तुमच्याकडे खूप सारा कपाटात पसारा आहे सिल्कच्या साड्यापासून, एकदा घातलं तर परत नेसू वाटत नाही. तर अशा पटापट कपडा खाली करा आणि माझ्याकडे शिवायला. आणि स्वस्तात मस्त पुण्यामध्ये कुठेही अशी फिनिशिंग तुम्हाला भेटणार नाही, स्वस्तात मस्त माझ्याकडं. आणि जुन्या कपड्यांपासून मी हे गोदडे शिवलेले आहेत. छोट्या कपड्यांपासून पण शिवते, pant shirt, jeans pant, T shirt. बघा पाहू शकता फिनिशिंग बॅक साईडने. आणि उंची रुंदी बघा पाहू शकता, उंची रुंदी एवढी आहे. पायाखाली घ्या, डोक्याखाली घ्या, दोन्हीकडे पुरणार. आणि हातरायला म्हणलं तर ह्याच्यामध्ये आरामशीर चार माणसं पूर्ण एक फॅमिली झोपू शकते. आणि पांघरायचं म्हणलं तर दोन आरामशीर, तीन माणसं आरामशीर ह्याच्यामध्ये पांघरू शकतात. घेतलेली आहे बघा चारशे रुपये पूर्ण. जर त्यांच्याकडे छोटे कपडे असेल, कटिंग करायचे असेल तर पन्नास रुपये एक्स्ट्रा, साडेचारशे रुपये. तुमच्याकडे सारे जीन्स कापड आहेत तर जीन्स कपडेपासून पण नाही असे कपडे म्हणजे गोदडी शिवू शकता. बघा फिनिशिंग वगैरे याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि जे पॅन्ट शर्ट असतं ना, पॅन्ट शर्टापासून पण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि जीन्स का जीन्स पॅन्ट पण टाकलेली आहेत. आणि हे डबल बेडची गोदडी आहे, हे पण रावेचे. बघा उंची रुंदीला केवढी आहे आणि पूर्ण मशीन वॉशेबल आहे. बघा उंचीला एवढी, रुंदीला एवढी. तुम्हाला पांढऱ्या साड्या वापरायच्या पांढऱ्या साड्या वापरू शकता, बॅक साईडने वगैरे पाहू शकता. आणि मी ह्यालाच असा कॉन्ट्रास्ट आहे ना गोट मारलेला आहे. बघा ह्याला असा कॉन्ट्रास्ट असा मी गोट मारलाय फुलाला मॅचिंग, जेणेकरून उठून दिसलं पाहिजे. आणि फिनिशिंग बघा पाहू शकता एक नंबर. आणि स्वस्तात मस्त थंडीमध्ये अशा गोदड्या शिवू शकता. तुम्हाला जर घरी गोदड्या शिवायच्या असेल तर मी व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल दाखवलेला आहे, तर त्याच्यामध्ये ह्याचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवलेला आहे, तर पाठीमागचा व्हिडिओ पाहू शकता.
बघा. आणि बॅक साईडने पण बघू शकता, अजिबात कुठे काही गोळा झालेला नाही. आणि फक्त कुठे मिळते? पुण्यात निगडी रुपीनगर या ठिकाणी मिळते. आणि याचे मी चारशे रुपये घेतलेले आहेत. बघा फिनिशिंग वगैरे आपली कशी एक नंबर. याचे मी चारशे रुपये घेतलेले आहेत. मी चारशे रुपये घेतलेले आहेत. पूर्ण ब्लँकेट पासून आणि जीन्स कपड्यापासून मी गोदडी शिवलेले आहे. पॅन्ट शर्टचा कपडा वापर केलेला आहे पॅन्टीचा. आता चला तुम्हाला आता तिसरी दाखवते. आता ही तिसरी गोदडी आहे, सिल्क साड्यापासून ही गोदडी बनवलेली आहे. बघा तुमच्याकडे पण अशा नारायणपेठच्या वगैरे साड्या असतील, जुन्या पुराण्या वगैरे सर्व काही असतील ना, तर पटापट असं माझ्याकडे कॉन्टॅक्ट करा किंवा घरी आण पण कपडे आणून देतील तुम्हाला घरी आणून द्यावे लागतील. मी आत्ताच सांगते, तुम्हाला जर घरी आणून द्यायचं असेल तरच तुम्ही कॉल करा, नाही तर कॉल करू नका. कारण एवढे कॉल येतात ना, एक कॉल एक फोनवर बोलता असताना चार चार पाच पाच मिस कॉल पडतात. आणि परत ताई सांगतात की ताई तुम्ही खूप लांब राहता, आम्हाला यायला जमत नाही. मग आता सांगते मी तुम्हाला, तुम्हाला जर जमत असेल घरी आणून द्यायचं तरच आणून द्या. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देत आहे, स्क्रीनवरती नंबर देत आहे. नंबर दिल्यानंतर तुम्हाला लोकेशन व्हॉट्सअपला आहे करा, मी लोकेशन पटकन पाठवू शकते. अशा प्रकारे आपली डबल बेडची गोदडी आहे. बघा तिथे ही बॅक साईड आहे, बघा पाहू शकता. आता काय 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 ताई म्हणतात की माझी गोदड्या गोळा होतात, मी तुम्हाला गोळा होण्यासाठी टिप्स सांगते. साडी कमी पडते तर बघा अशा प्रकारे आहेत ना, माझी पण गोदडी गोळा होते, माझं पण असं काही होत नाही. हे का बघा, हे अशा प्रकारे थोडं जॉईन करून घ्यायचं, त्यालाच मॅचिंग असा कपडा. आणि जिथं गोळा होतो ना, हो का इथं असं गोळा झालेलं माझं पण असं काही नाही. आणि तिथं असं जॉईन मारला कमी पडलेली साडी अजिबात उठून दिसत नाही. आणि याचे मी चारशे रुपये घेतलेले आहेत. आणि ह्या साईडला असं आहे ना, ह्यालाच मी असा कॉन्ट्रास्ट आहे ना, जांभळा कलर नव्हता म्हणलं, पण निळा कलर होता म्हणलं मॅच होऊन जाईल, आणि म्हणून मी असा त्याला गोट मारलेला आहे. बघा असा निळा कलरचा गोट मारलेला आहे. जांभळा काही कलर नव्हता माझ्याकडे, पण निळा म्हणलं मॅचिंग होईल, अशा प्रकारचा मी त्याला कॉन्ट्रास्ट गोट मारलेले. कसं कॉन्ट्रास्ट आहे आणि एक इंचाचा गोट आहे माझा, काय जास्त मोठा नसतो, कारण कॉन्ट्रास्ट गोट मारले ना, जसे साडीचा वरचा ब्लाऊज असतो ना कॉन्ट्रास्ट साडी उठून दिसते, तशी पण आपली गोधडी उठून दिसते. बघा पाहू शकता फिनिशिंग आपली एक नंबर आहे की नाही, बॉक्स वगैरे किती मस्त. आणि तुमच्याकडे अशा जुन्या सिल्काच्या साड्या असतील ना तर पटापट अशा गोधडी शिवू शकता. तर मी जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवते. आता ह्याच्यामध्ये पूर्ण जुने कपडे म्हणजे साड्या पूर्ण वापरलेले, सिल्कच्या साड्या वापरलेले, जुने कपडे, शर्ट पॅन्ट यापासून मी गोधडी शिवून देते. खिडकीचे पडदे, सोफ्याचे कवर, गोधडी मशीन वॉशेबल पूर्ण एकदम मस्त झकास एक नंबर. आणि थंडीत अशा प्रकारे तुमच्याकडे जुन्या कपड्यांचा मस्त यूज करू शकता. हा तुमच्याकडे आता देण्याघेण्याच्या साड्या भरपूर आल्या आहेत ना, भरपूर साड्या देण्याघेण्याच्या साड्या, जेणेकरून आपल्याला कोणाला द्यायच्या नाहीत साड्या, तर मस्त प्रकारे असे तुम्ही गोधडी शिवू शकता. बघा त्यांची आहे ना, त्यांनी आजीची नऊवारी साडी आहेत ना ती अशी लावून दिलेली आणि लग्नात आयर आलेलेच होते, आलेले होते, सगळ्या आयरातलेच ना देण्याघेण्याच्या साड्या त्या. मी त्याला असा कॉन्ट्रॅक्ट गोट मारलेला आहे. ह्याचे मी तीनशे रुपये घेतलेले आहेत.
पाहू शकता मशीन वॉशेबल आहे, मशीन वॉशेबल आहे. आणि मी ह्यालाच असा कॉन्ट्रास्ट आहे ना गोट मारलेला आहे, एक इंचाचा गोट मारलेला आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे कसे आहेत ते बघा. आणि किती आपली मस्त गोधडी दिसते. मशीन वॉशेबल याचे मी तीनशे रुपये घेतलेत. लग्नाच्या आयराला साड्या आलेल्या असतात ना त्याच्या आतमध्ये सर्व ह्याच्यामध्ये साड्या टाकलेल्या आहेत. आणि त्याची दीड पट्टीची आहे आणि त्यांच्या सात गोधड्यांची ऑर्डर आहे आणि दोन गोधड्या शिवायच्या होत्या आणि पाच गोधड्यांना कव्हर लावायचे आहेत. आता अशा प्रकारे मी त्यांच्या नऊवारी साडीच्यात ना दोन गोधड्या शिवून घेतलेले आहेत आणि ह्याचे मी तीनशे रुपये घेतले आहेत. अजूनही सांगते म्हणजे तीनशे रुपये घेतले आहेत आणि तुम्हाला मात्र घरी आणूनच द्यावे लागतील तुम्हाला जर गोधड्या शिवायच्या असतील तर. हा नंबर स्क्रीनवरती भेटेल आणि किंवा डिप्रेशन बॉक्समध्ये नंबर असेल त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा. माझा पण व्हॉट्सअपचा तोच नंबर आहे, तुम्हाला लोकेशन ॲड्रेस करेक्ट भेटेल. बघा मशीन वॉशेबल साईडने पण पाहू शकता कुठेही गोळा वगैरे काही झालेलं नाही आणि पूर्ण आतून. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील ना तर कमेंटद्वारे नक्कीच प्रश्न विचारा, मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईन. आणि काही ताईंना जर गोधड्या, काही ताई माझ्यापासून खूप लांब आहेत ना, त्यांना जर शिवायचे असतील ना मशीनमध्ये शिवायचे असतील तर तुम्हाला नक्कीच काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच मी फोनद्वारे तुम्हाला सांगू शकेल. ना हे सात गोधडे त्या दोन गोधड्या शिवायच्या होत्या कपड्यांच्या आणि काही कवर लावायचे, त्यातलीच ही दुसरी गोधडी आहे. ह्याच्यामध्ये पण पूर्ण साड्यांचा वापर केलेला आहे, नऊवारी साड्या वापरलेल्या आहेत. मग पाहू शकता दीड पट्टीची साईज आहे. आणि अजूनही सांगते दीड पट्टी म्हणजे काय, इथून ही हे एक पट्टी आणि ह्याला अर्धी पट्टी, ह्याला दीड पट्टी म्हणतात. अजून परत सांगते दीड पट्टी म्हणजे काय, ही साडीची जी रुंदी असते ना ही ह्याला एक पट्टी म्हणतात आणि हे असते ना ही अर्धी, ह्याला दीड पट्टी म्हणतात. आणि मी ह्याला तसं कॉन्ट्रास्ट उठून उठून दिसावा म्हणून असा लाल गोट मारलेला आहे, पिंक कलर काही नव्हता म्हणून लाल गोट मारलेला आहे. बघा आपली गोदरी किती मस्त झालेली आहे. उशाखाली घ्या, डोक्याखाली घ्या, कसं पण घ्या, परशीव टाका, बिगर चटईचं टाका, हंतरा कसं पण काही पण करा. आणि अशा प्रकारे आपली मस्त गोदरी झालेली आहे. पूर्ण मशीन वॉशेबल आहे बघा. आणि बॅक साईडने पण पाहू शकता कुठेही काही गोळा झालेला नाही. आणि नऊवारी साडी एका नऊवारी साडीमध्ये दीड पट्टीची खालून वरून एक गोदरी होते, याचे मी तीनशे रुपये घेतलेले आहेत. हा जुन्या कपड्यांपासून तुम्हाला गोदरी शिवायची असेल ना तरी पण जुन्या कपड्यांपासून, जुने कपडे म्हणजे काय शर्ट, पॅन्ट, तुमचे टॉप यापासून मी गोदरी शिवून देते बघा असे. आणि हे जर कपडे टाकले तर अजिबात फरशीवर घसरत नाही, बिगर चटईचा हातरा काही करा काही, एकदम मस्त नऊवारी साडीपासून गोदरी आपली शिवलेली आहे. तर खूप साऱ्या जुन्या गोदड्या आहेत ना, जुन्या गोदड्यांना पण कव्हर लावून देत देईल. त्याच्या अगोदर आहे ना जुन्या गोदड्या माझ्या कशा होता कशा होत्या ना त्या बघू शकता. अगोदर पहिला व्हिडिओ बघा, त्या जुन्या गोदड्यापासून मी ह्या, ह्या गोदड्या कशा तयार झालेल्या आहेत ते. चला तर अशा प्रकारे आपल्या ह्या गोदड्या तयार झालेल्या आहेत आणि नऊवारी साडीचा पूर्ण वापर केलेला आहे. आणि जुन्या साड्यांपासून असं न टाकून देतात ना गोदड्या, तुमच्याकडे खूप साऱ्या जुन्या गोदड्या आहेत ना, आजीनी पणजीनी कोणी शिवलेले असतील ना तर मस्त प्रकारे त्याला असा कवर लावेल ना तुमच्या आजीची आठवण अशी ठेवू शकता बघा. हे आपली जुन्या गोदड्यापासून हे कवर लावलेले आहे बघा. आणि त्यांच्या सात आहेत त्या गोदड्या जुन्या कवर लावायला दिलेल्या.
आणि त्यालाच असं आहे ना कॉन्ट्रॅक्ट, माझ्याकडे निळा कापड काही नव्हतं मग त्याला असा कॉन्ट्रास्ट मी गोट मारलेला आहे चॉकलेटी. खालून वरून पूर्ण एक साडी होऊ शकते, थोडी कमी पडली होती म्हणून साईडने एवढा कपडा कमी टाकलेला आहे, जॉईंट एवढा कमी टाकलेला आहे. आणि ही दीड पट्टीची आहे, फक्त उंचीला कमी आहे, कारण पहिले आजी वगैरे ह्या होत्या तेवढ्या फक्त हातरायच्या शिवत शिवत होत्या, पांघरासाठी काही शिवत नव्हत्या. हे फक्त हातरायला म्हणलं तर तीन माणसं आरामशीर झोपू शकतात. बघा अशा मस्त तुमच्या आजीच्या आजीच्या पणजीच्या आईच्या वगैरे कोणी तुमच्या अशा आठवणीतल्या गोधड्या आहेत ना तर त्याला मी अशा प्रकारे मस्त कवर लावून देईन. आणि याचे मी दोनशे रुपये घेतलेले आहेत फक्त कवर लावायला. काय काय बायका म्हणतात की कवर लावायला एवढे का दोनशे रुपये, तुम्हाला सांगते पूर्ण आहेत ना खालीन मला टाके घालावे लागतात, पूर्ण अशा टिपा माराव्या लागतात उभ्या आड्या, आणि पूर्ण नंतर त्याच्यावरती ना असा गोट मारावा लागतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगते मला मेहनत तेवढीच आहे, फक्त हातरायची मेहनत म्हणजे छोटे कपडे जे हातरायचे असणार तेवढी फक्त मेहनत म्हणजे पंधरा वीस मिनिटं ला कमी होते, बाकी सर्व मला मेहनत लागते. तरी मी त्याचे शंभर रुपये कमी घेते, मी दोनशे रुपयात गोधडी शिवलेली आहे. बघा जुन्या गोधड्यांपासून टाकून देते ना अशी मस्त प्रकारे कवर लावून पण तुम्हाला गोधडी शिवून भेटेल आणि फिनिशिंग वगैरे उत्तम आणि पूर्ण नवीन गोधडी असल्यासारखे दिसते. बघा तुमच्या आजीची पणजीची कोणाची गोधडी शिवलेली अशी मस्त मशीन वॉशेबल, असं काही नाही की जड गोधडी होते, अजिबात जड गोधडी होत नाही. आणि तुमचे जर पातळ गोधडी असेल तर तुम्हाला जाड शिवायची असेल तर जाड पण ह्याच्यावरती तुम्ही हातरून उंची रुंदी व सगळं सर्व काही ना तुम्हाला वाढवून मिळेल. आता हे तशाच प्रकारे आहेत ना, हे सव्वा पट्टीचे आहेत आणि याला पण जुने कवर लावलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितलेच असेल ते सव्वा पट्टीच्या गोधड्या कशा होत्या आणि आता कशा झालेल्या आहेत. बघा हो का, हे हे दीड पट्टीचे वाटतं, दीड पट्टीची गोधडी, सव्वा पट्टीची नाही. बघा हे याचे पण मी दोनशे रुपये घेतलेले आहेत. बघा फिनिशिंग वगैरे एकदम. आणि जुन्या गोधड्या तुमच्या आजीच्या पणजीच्या असल्या तरी पण मस्त अशा गोधड्या शिवून लागले, ह्याचे मी दोनशे रुपये घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला माझ्याकडून शिवून द्यायचे असेल तर स्क्रीनवरती किंवा स्क्रीन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि ज्याला घरी आणून द्यायचं असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. हा मी राहते कुठं तर निगडी, निगडीमध्ये रुपीनगर, रुपीनगर रुपीनगरमध्ये हनुमान सोसायटी या ठिकाणी राहते मी. बघा बॅक साईडनी वगैरे बघा तुमच्या आजीच्या गोधडीपासून असं मस्त प्रकारे असे नवीन गोधडी तयार होऊ शकता. खालून वरून नवारी साडी एकच वापर केलेला आहे, त्यालाच मी असा कॉन्ट्रास्ट आहे ना असं लाल कलर किनारे असा गोट मारलेला आहे. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे, आणि एकदम उत्तम नवीन साडी आणि नवीन गोधडी झाल्यासारखं होते. चला बघा मशीन वॉशेबल, अजिबात जड वगैरे होत नाही. काय काय ताई म्हणतात की जुन्या गोधडीला पाड लावले का जड होते का, तर अजिबात होत नाही, अजिबात मशीन वॉशेबल. बघा पाहू शकता अजिबात जड गोधडी नाही. बघा अजिबात जड गोधडी होत नाही. बघा मशीन वॉशेबल, पूर्ण घडी वगैरे व्यवस्थित मस्त. अशाच प्रकारे ते तिसरी गोधडी आहे त्यांची, पूर्ण पाल लावले, नव नवारी साडीचे पूर्ण उपयोग केला, त्यांच्या आजीची आठवण पणजीची आठवण त्यांनी जपून ठेवलेली आहे. बघा म्हणजे आजी असो पणजी असो मला नक्की कोणी काही नाही, पण ते त्या म्हणल्या आमच्या आजी सासूने शिवलेले का आजीने शिवलेले तशा गोधड्या.
बघा फिनिशिंग वगैरे आपली कुठे काही गोळा झालेला नाही. फक्त नाही गोधड्यांना गोट मारताना किंवा टिप मारताना सारखा धागा तुटतो, कारण आतले जुने कपडे असतात ना ते गोळा झालेले असतात. बघा फिनिशिंग वगैरे कसं त्याला कॉन्ट्रॅक्ट असा लाल साडीचा गोट मारलेला आहे. बघा उत्तम. आणि हे फक्त हातरायसारखे आहेत, पांघरायसाठी नाहीत, कारण त्यांच्या हाईटला कमी होत्या, त्यामुळे आम्हाला फक्त हातरायच्या सावे आहेत. बघा हातरायसाठी म्हणलं ना तर एवढ्या फक्त राहतात, दोन माणसं आरामशीर झोपू शकतात. आणि अजिबात फरशीवर वगैरे आता ह्या जुन्या गोधड्या असतात ना अजिबात थंड पडत नाहीत, फरशीवर घसरत नाही, बिगर चटई हातरा न चटई हातरा. बघा एक नंबर एवढ्या उंचीला राहतात. तर मी याचे दोनशे रुपये घेतलेले आहेत. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा, किंवा स्क्रीनवरती नंबर आलेला असेल त्याच्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. बघा मशीन वॉशेबल पूर्ण जुनी गोधडी, अजिबात जड नाही, पातळ नाही, काहीही नाही, मशीन वॉशेबल. तशाच प्रकारे आता ही त्यांची चौथी गोधडी आहे. बघा तुम्हाला तीन हे सेम वाटत असेल पण सेम फक्त त्यांनी साडी दिलेली होती आणि लग्नात ना आयरापासून त्यांनी अशा गोधड्या शिवलेल्या आहेत. आणि ही सव्वा पट्टी आहे, ती दीड पट्टीची ते ही सव्वा पट्टीची आहे. एवढी ही एक पट्टी आणि त्याच्यातून अर्ध्यातून एक भाग बघा एवढा एवढं फक्त एक इथं असते ना त्याला सव्वा पट्टी म्हणतात. ही अशी सव्वा पट्टीची आहे. बघा फिनिशिंग वगैरे कसे बॅक साईडने पूर्ण कवर लावलेला आहे नऊवारी साडीचा, खालून वरून एक नऊवारी साडी बस होते. थोडे तुकडे तुकडे राहिले होते त्याचे पण मी गोधडी शिवलेली आहे. किती मस्त मशीन वॉशेबल. नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि याचे मी दोनशे रुपये घेतलेले आहेत, तरी पण म्हणसाल तुम्ही दोनशे रुपये का दीड पट्टीच्याला. अशी जाता ही चौथी गोधडी आहे आणि ह्याच्यातून मी तुकडे तुकडे शिल्लक राहिलेले होते, हेच आहे का काय माहिती, हा तुकडे तुकडे जर शिल्लक राहिलेले होते ना त्याचे मी अशा अखंड एक पाल तयार केला आणि त्या चार गोधड्यांचा तुकडे तुकडे शिल्लक राहिले, त्यांनी चार नऊवारी साडी दिलेली होती, ही पाचवी होती. आणि असे तुकडे तुकडे जॉईन केलेले आहेत बघा. आणि तुमच्याकडे असे तुकडे तुकडे शिल्लक राहिले तरी पण जॉईन करून मिळेल, एक्स्ट्रा काय तुकडा असा वाया जाणार. बघा चार चार नऊवारी साडीमधनं चार वेगवेगळे तुकडे तुम्हाला दिसतेतच. बघा ही त्यांची पाचवी गोधडी आहे. बघा त्यालाच असं मी कॉन्ट्रास्ट आहे ना असा गोट मारलेला आहे. बघा फिनिशिंग वगैरे गोटची एक इंचच मी गोट मारते, जास्त मारत नाही. आणि बॅक साईडने पण पाहू शकता. आणि बॅक साईडने मी साडीचा वापर केला कारण नऊवारी साडी पुरले नव्हत्या, मग त्यामध्ये साडी लावून टाका. तर बॅक साईडने मी अशी साडीचा वापर केलेला आहे. गोधडी आहे बघा, म्हणजे पाचवी गोधडी आहे त्यांची आणि एक दुसऱ्या कस्टमरची होती. बघा नऊवारी साडीचा असा मस्त उपयोग केलेला आहे, मस्त फिनिशिंग वगैरे एक नंबर. आणि आज मी गोधड्याचं कलेक्शन दाखवलेलं आहे. बघा माझ्या गोधड्या आवडल्या असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि नक्कीच तुम्ही माझ्याकडून गोधड्या शिवून घेऊ शकता. आणि असे मस्त आपले असे कॉन्ट्रॅक्ट त्याला असा लाल किनारीचा मी गोट वापरलेला आहे, एका साडीचा पूर्ण वापर केलेला आहे गोट मारायला.
बघा फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे. तर हे दोरे दोरे म्हणताय मला कट करायचे राहिले दोरे दोरे कात्रीने, कारण वेळच नव्हता. मला पहिलं कलेक्शन दाखवा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. चार माझ्या गोदऱ्या अशाच गेल्या आहेत, कारण अर्जंट खूप होत्या म्हणून मी त्यांच्या अर्जंट शिवून घेत दिलेले आहेत ना. त्याचा पण नक्की व्हिडिओ आणि फोटो येईल. तर तुम्हाला बॅक साईडने पण पाहू शकते. बघा बॅक साईडने पण मशीन वॉशेबल. आणि ह्या सहा फुटाच्या गोदड्या आहेत, सहा फुट सहा फूट किंवा साडेपाच फूट येतील गोदड्या. बघा दोन माणसं आरामशीर झोपू शकतात, एक माणूस पांघरायला आरामशीर घेऊ शकतं. अशा आपल्या ह्या गोदड्या आहेत. आणि जुन्या गोदड्यांना असं कवर लावून दे मिळेल, तुम्हालाही भेटेल जुन्या कवर गोदड्यांना कवर लावून. मस्त फिनिशिंग वगैरे बघा आणि पूर्ण नवीन आहे. आता इथून पुढं मला तर आरामशीर तुमच्या आजीच्या किंवा पणजीच्या असतील ना तर मस्त प्रकारे दहा वर्ष म्हणून तर अजिबात फाटणार नाही, हे होणार नाही. आणि फरशीवर असू दे अजिबात थंड पडणार नाही. आणि थंडीत आहे ना अशा मस्त प्रकारे अशा तुम्ही गोदड्या शिवून घेऊ शकता, नऊवारी साड्यांचा उपयोग करू शकता. चला असंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्था. आणि पुढे जे व्हिडिओ पुढे जे गोदड्यांचे फोटो टाकेल ना त्या गोदड्या ऑलरेडी शिवून नेलेले आहेत त्यांनी, आणि त्याचा काही व्हिडिओ काढायला जमला, त्यांना अर्जंट हवे होत्या म्हणून मी त्यांना शिवून दिलेले आहेत गोदड्या. तर नक्कीच बघा आणि खूप साऱ्यांनी असं खूप खूप सारं माझ्या व्हिडिओला प्रेम द्या. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.